महसूल विभागाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची बैठक संपन्न. महसूल विभाग असोसिएशन कर्मचारी यवतमाळच्या वतीने शुक्रवारी tahsil कार्यालय उमरखेडच्या सभागृहामध्ये नंदकुमार बुटे, अध्यक्ष, महसूल विभाग सेवानिवृत्त कर्मचारी असोसिएशन यवतमाळ यांनी Umarkhed तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सभा घेतली. त्या सभेमध्ये जवळपास 18 सदस्यांनी सदस्यत्व घेतले आणि संघटनेची आवश्यकता का आहे याबाबतचे मार्गदर्शन नंदकुमार बुटे यांनी सर्वांना समजावून सांगितले. मार्गदर्शनामध्ये त्यांनी आज सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत जोर देत सांगितले की बरेच कर्मचाऱ्यांचे अजूनही सेवानिवृत्तीविषयक बाबी प्रलंबित आहेत आणि त्याचा पाठपुरावा करण्याकरिता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची संघटना असणे आवश्यक आहे. त्यामुळे Umarkhed येथे कार्यकारिणी गठीत करण्यात आली. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून दत्तात्रय दुर्केवार, उपाध्यक्ष महामुणे, कार्याध्यक्ष सखारामजी वानखेडे, सचिन चौधरी, सहसचिव ठाकरे आणि कोषाध्यक्ष हमंद यांची निवड करण्यात आली. इतर सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांना आज या संघटनेची अत्यंत आवश्यकता असून लवकरच भव्य मेळावा घेण्याबाबत या सभेमध्ये सांगण्यात आले. marathi9news साठी विजय वानखेडे, Umarkhed.